चला तर मंडळी, हिवाळा स्पेशल अस्सल गावरान रेसिपी आज आपण बघणार आहोत. एका भाकरीच्या ऐवजी दोन भाकरी खाल याची मी खात्री देते. एवढी चविष्ट आणि अप्रतिम अशी आपली ओल्या तुरीची आमटी होते. आज आपण अशा ओल्या तुरीची आमटी बनवणार आहोत जी खाल्ल्यावर तुम्हाला थेट विदर्भ आणि खानदेश दोघांची आठवण करून देईल. ही रेसिपी पारंपरिक तर आहेच, त्याचसोबत झणझणीत देखील आणि भाकरी सोबत जर खाल जणू स्वर्गसुखच. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. इथं मी ओल्या तुरीच्या शेंगा सोलून घेतल्यात, त्याचे सर्व दाणे काढून घेतलेत. मागच्या व्हिडिओतच मी बोलली होती, आईने येताना बऱ्याचशा वस्तू आणल्यात, त्यासोबत तुरीच्या शेंगा देखील होत्या. सर्वात आधी आपण भाजीला लागणारं वाटण बनवून घेऊ. त्यासाठी मी गॅसवरती तवा ठेवलाय, त्यात एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलाय. तीन ते चार इंच खोबऱ्याचे छान बारीक काप करून घेतलेले, त्यासोबत नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, एक हिरवी मिरची त्याचे दोन तुकडे करून घेतले. एक ते दोन मिनिटं परतवून छान भाजायचंय. त्याचसोबत मी थोडं तेल देखील घालते. तेल घातल्यामुळे आपले कांदे पटकन भाजून होतील. कांदे भाजताना तेलाचा वापर आपल्याला अगदी कमी करायचा आहे. मी इथं अर्धी चमचे जेवढं तेल घातलंय, म्हणजे आपले कांदे छान भाजून होतील. छान आपल्याला कांद्यांचा रंग ब्राऊन होईल तोपर्यंत भाजायचा आहे. कांदे इथे अर्धे भाजून झाले, त्यात मी एक तेजपत्ता दोन ते तीन तुकडे करून घातले. त्याचसोबत एक चमचा धना देखील घातलेला आहे. धना घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी देखील चालेल. त्याचसोबत इथं मी थोडा कोथिंबीर देखील घातलाय. वाटणामध्ये कोथिंबीर जर घातली भाजीला अप्रतिम अशी चव येते. कांदे देखील छान ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून झालेत. मी त्याला एका प्लेटमध्ये काढून गार व्हायला ठेवते. आता त्याच तव्यामध्ये तुरीचे दाणे देखील आपण भाजून घेणार आहोत. तुरीचे दाणे देखील हलकासा काळे डाग येतील एवढं त्याला भाजून घ्यायचंय. तुरीचे दाणे भाजून घेतल्यामुळे त्यातला उग्रपणा कमी होतो आणि भाजीला देखील चव छान येते. मी दाणे आता एका खलबत्त्यामध्ये टाकून थोडं जाडसर ओबडधोबड छान कुटून घ्यायचंय. तुम्ही हवं असल्यास मिक्सरमध्ये देखील पल्स मोडवरती चालू बंद करत अगदी जाडसर भरड करून घेऊ शकतात. अशा पद्धतीने अगदी जाडसर आपल्याला आबडधोबड कुटून घ्यायचंय. आता आपण भाजीला फोडणी द्यायला घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती पितळेची हंडी ठेवली आहे. हंडी गरम झाल्यावर त्यात मी तीन ते चार चमचे एवढं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं, त्यात तेजपत्ता, अर्धी चमचे एवढं जिरं, जिरं छान तडतडलं की लगेचच त्यात मी थोडा हिंग देखील घातलेला आहे. हिंग घातल्यामुळे आपल्या भाजीला छान चव येते. पाच ते सहा कढीपत्ताचे पानं आणि त्यासोबत आपण जे सुरुवातीला कांदे भाजून घेतले होते त्याचं वाटण तयार करून ते वाटण देखील त्यात घालून घेतलंय. वाटण घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटांपर्यंत छान त्याला परतवून घ्यायचंय.
वाटण इकडे छान भाजतंय तोपर्यंत मी दुसऱ्या गॅसवरती पाणी देखील गरम करायला ठेवते, म्हणजे आपण गरम पाणीच त्या भाजीमध्ये टाकणार आहोत. इकडे आपलं वाटण देखील छान भाजून झालेलं आहे. कडेने त्याला भरभरून असं तेल देखील सुटलेलं आहे आणि वाटणाचा खमंग असा घरभर सुगंध देखील येतोय. छान सुगंध यायला लागला की लगेचच आपण त्यात सुके मसाले घालूया. मी सुके मसाल्यांमध्ये तीन चमचा एवढं लाल मिरची पावडर घातलंय, दोन चमचा एवढं धना पावडर घालते. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकतात. दोन चमचे इथं मी गरम मसाला घातलेला आहे आणि अर्धी चमची एवढी हळद घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालते. हे भाजीचं प्रमाण मी तीन ते चार लोकांसाठी करते त्याचं आहे. आणि दोन चमचे एवढं मी काश्मीरी लाल मिरची पावडर घालते भाजीला छान रंग येण्यासाठी. आता तुम्ही म्हणाल ही बाई परत परत आमटीला भाजी का म्हणते, तर आमच्या खानदेशात कुठल्याही प्रकारची सुकी असो किंवा पातळ असो त्याला भाजीच म्हटलं जातं, आमटी किंवा कालवण म्हणत नाही, त्यासाठी मी भाजीच म्हणते. आता आपले मसाले देखील छान वाटणामध्ये भाजून झालेले आहेत, छान तेल देखील सुटलंय. त्यात मी त्यात तुरीचे दाणे टाकून एक ते दोन मिनिटांपर्यंत छान परतवून घ्यायचे. तुरीचे दाणे छान मसाल्यात परतवून झाले की लगेच साईडला जे आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं त्यातनं अगदी थोडंच पाणी किंवा अर्धा कप एवढं पाणी घालून पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. छान सर्व मसाले एकजीव होऊन जातात, त्यामुळे आपल्याला अगदी थोडं पाणी घालून सुरुवातीला मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर राहिलेलं जेवढं पाणी तेवढं सर्व पाणी घालून तुम्हाला जेवढी भाजी हवी घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही त्यात पाणी घालून भाजीचं प्रमाण कमी जास्त करून घ्यायचंय. इथे मी मिक्सर जारमध्ये जे काही आपलं वाटण लागलेलं असतं त्यात पुन्हा थोडं पाणी घालून ते देखील मी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि ते पाणी मी इथं टाकून घेते. भाजीमध्ये पाणी टाकताना नेहमी गरम पाणीच घालायचंय, थंड पाण्याचा वापर करायचा नाहीये, त्यामुळे आपली भाजीला तेल येत नाही किंवा तरण सुटत नाही असं होतं. तरण छान येण्यासाठी नेहमी पाणी गरम करूनच घाला. या ठिकाणी तुम्हाला हवं असल्यास भाजी जर थोडी घट्ट हवी असेल तर तुम्ही बाजरीचं आणि बेसन पीठ देखील तव्यावरती भाजून ते गरम पाण्यात मिक्स करून टाकून घेऊ शकतात. भाजीला छान उकळी आलेली, तेल देखील खूप छान आलेलं आहे. त्यात थोडा कट केलेला कोथिंबीर घालून आपली भाजी तयार आहे. ही भाजी भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत असो अप्रतिम अशी लागते. तुम्ही देखील ही रेसिपी बनवून बघा, कशी झाली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. हिवाळा आला की ओल्या तुरीची आमटी ही घरोघरी बनलीच जाते आणि जर तुम्ही शहरात असाल माझ्यासारखं तर शहरात देखील बऱ्याच ठिकाणी विकायला येते. महाराष्ट्रात मी इकडे केरलामध्ये असल्यामुळे इथं येत नाही म्हणून मी आईकडनं खास गावावरनं मागवून घेतल्या या शेंगा. ही रेसिपी पारंपरिकच नाही तर त्यासोबत अस्सल गावरान आणि आपलं गाव आणि मातीशी जोडला गेलेला एक सुगंध आणि सहवास देखील त्यासोबत आहे. ही भाजी खाल्ल्यानंतर किंवा ही आमटी खाल्ल्यानंतर थेट तुम्ही तुमच्या बालपणाच्या आठवणीत जाल. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर Ashus Kitchen Marathi ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छानशा आणि पारंपरिक रेसिपी सोबत.